सुखाच्या शोधात मी. प्रस्तावना. सुख ही मानवाच्या आयुष्यातील सर्वात मोठी आणि सर्वात चुकीने शोधली गेलेली गोष्ट आहे. जीवनात आपण शिकतो, कमावतो, उंच जातो, पण शेवटी मनात एकच प्रश्न राहतो, खरं सुख नेमकं कुठे आहे? तर सुखाची व्याख्या बाह्य की आंतर्य ते पाहूया. उपनिषदे म्हणतात, आनंदो ब्रह्मेती व्यंजनात. ब्रह्म म्हणजेच परमसुख किंवा आनंद आहे. या विधानातून आपल्याला समजते की जे परमतत्व आहे ते बाह्य वस्तूंमध्ये नाही तर अंतःकरणात आहे. पण आपल्याला वाटतं नवीन वस्तू मिळाल्या की सुख, पैसा आला की समाधान, नातं जुळलं की शांती. पण ह्या सगळ्या गोष्टी क्षणभंगूर आहेत. श्रीमद भगवद्गीतामध्ये श्रीकृष्ण सांगतात, जो सुखदुःखात स्थिर राहतो तोच खरा धीर आहे आणि त्यालाच अमृतत्व लाभतं. सुखाच्या शोधात मी ही शोधयात्रा अध्यात्माची. आपल्या प्रत्येकामध्ये हा शोध सुरू असतो. एक अंतरंगातल्या शांतीचा शोध, जी नोकरीत, संपत्तीत किंवा सन्मानात मिळत नाही. संत तुकाराम म्हणतात, जाणीजे आत्माराम तोची खरा साक्षात स्वामी राम. तुक्यांचा हा आत्माराम म्हणजे तो साक्षी भावाने नांदणारा आत्मा, जो बाहेर शोधत नाही तर आत वसतो. आत शोधा, सुख सापडेल. सुख हे अहमच्या गोंधळात नाही तर स्वच्या शांततेत आहे. शिवाय जेव्हा आपण मीला बाजूला ठेवतो तेव्हा ते उमटते. संत एकनाथ लिहितात, आनंदाचे डोही आनंद तरंग. हा आनंद कुठून येतो? बाहेरून नाही, स्वतःच्या अंतःकरणातून. जेव्हा आपण थांबतो, ऐकतो आणि आत्म्याशी संवाद साधतो. आधुनिक संदर्भ, मानसशास्त्र आणि ध्यान. आज मानसशास्त्रसुद्धा मान्य करते की माइंडफुलनेस म्हणजे साक्षीभाव आणि सेल्फ अवेअरनेस म्हणजे स्वचेतना या गोष्टींचा सरळ संबंध दीर्घकालीन आनंदाशी आहे. जगातील महान ध्यान गुरु म्हणतात, happiness is not excitement, it is peace. मग याचा निष्कर्ष काय? तर सुखाच्या शोधात मी हा शोध केवळ अध्यात्मानेच पूर्ण होतो. बाहेर शोधणं थांबवा, आत वळा, मन थांबवा, आत्मा ऐका, साक्षी होऊन बघा, संपूर्ण जीवनच आनंदमय वाटेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.